नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या महत्त्वाच्या बातमीकडे. सध्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक वायदे करत पक्षांच्या प्रचार सभा जोमात सुरू आहेत. अशा सगळ्या वातावरणात मातंग समाजानं मात्र एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निवडणुकीमध्ये कोणत्याही उमेदवाराला मतदान न करता नकारार्थी मतदान अर्थात नोटा बटन दाबण्याचा निर्णय मातंग समाजानं घेतला आहे. शिरूरमध्ये पत्रकार परिषद घेत लहुजी शक्ती सेनेनं हा महत्त्वाचा निर्णय घेतला असून मातंग समाज गेल्या अनेक वर्षांपासून प्रचंड उपेक्षित आहे. मात्र याबाबत सत्ताधारी आणि विरोधक दोघांकडून या समाजाबाबत कोणतीही भूमिका घेतली जात नसल्याचं लहुजी शक्ती सेनेचं म्हणणं आहे.
मातंग समाज या निवडणुकीमध्ये एक महत्त्वाचा घटक म्हणून मानला जातो, परंतु ह्या मातंग समाजाला आतापर्यंतच्या सरकारनं, मग ते सत्ताधारी असू द्या किंवा विरोधक असू द्या, या सर्व सरकारनं मातंग समाजाला उपेक्षित ठेवलेलं आहे. मातंग समाज आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यावरती उतरतोय. लोकशाहीच्या मार्गाने त्या ठिकाणी मोर्चा आंदोलन करूनही या मातंग समाजाच्या मागण्यांकडे कोणी लक्ष दिलं नाही. या मातंग समाजाविषयी कोणी आवाज उठवायला तयार नाही. या मातंग समाजावरती या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या अन्याय अत्याचाराचं प्रमाण देखील प्रचंड मोठं आहे. आपण जर पाहिलं तर आता अलीकडेच पुणे म्हणजे शिक्षणाचं आणि विद्येचं माहेरघर म्हटलं जातं, या पुण्यामध्ये मुळशी तालुक्यामध्ये जांबे गावामध्ये मातंग समाजाच्या तरुणाला, वीटभट्टीवर काम करणाऱ्या त्या तरुणाला त्या वीटभट्टीच्या मालकानं मानवी विष्ठा चारली आणि अत्यंत घृणास्पद असं कृत्य केलं. एवढं होऊन देखील या ठिकाणी मातंग समाजाविषयी कोणी बोलायला तयार नाही, या घटनेविषयी कोणी भ्रशब्द काढायला तयार नाही, विरोधक असू द्या सत्ताधारी असू द्या कोणी बोलायला तयार नाही. आज तो आरोपी जो आहे तो मोकाटपणे फिरतोय, त्याला जामीन देखील झालेला आहे. पहा, खऱ्या अर्थाने ही राज्यकर्ते असलेली जमात आज या महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये प्रचंड उपेक्षित आहे आणि या लहुजी वस्ताद साळवेंचे खऱ्या अर्थाने आम्ही वारसदार पाईक असताना देखील आम्हाला प्रचंड उपेक्षित ठेवलं गेलेलं आहे. आणि म्हणून आज आमचा प्रचंड राग आणि द्वेष उद्वेग आम्ही आमच्या आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून व्यक्त करणार आहोत. आम्ही नकारार्थी मतदान करून नोटांना त्या ठिकाणी मतदान करणार आहोत. आमच्या मतदारसंघामध्ये आम्ही प्रत्येक वाड्या वस्तीवर जाऊन, मातंग समाजाच्या प्रत्येक घरामध्ये जाऊन त्या ठिकाणी आम्ही पत्रकं वाटणार आहोत आणि आमच्या समाजाला जागृत करणार आहोत की बाबा रे, आता तरी वेळ आलेला आहे की आपलं अस्तित्व आणि आपली अस्मिता त्या ठिकाणी जपण्याची. उठ आणि येत्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी नोटाला मतदान कर आणि येणाऱ्या या सरकारला, या प्रस्थापितांना आणि विरोधकांना त्यांची जागा दाखवून दे. आणि म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी मी माझ्या तमाम मातंग समाजाला आवाहन करतो की आपण येणाऱ्या मतदानाच्या दिवशी या ठिकाणी नकारार्थी मतदान करायचे, नोटाला मतदान करायचे.
मातंग समाजावर ज्या लोकशाहीच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये BJP Shiv Sena सरकार असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो, वंचित आघाडी असो, यांच्याही जाहीरनाम्यात मातंग समाजाच्या न्याय हक्कासाठी कुठेही काही लिहिलेलं नाही, न्याय हक्कासाठी मागणी केलेली नाही व मातंग समाजा वेळोवेळी अन्याय होतो. मातंग समाजाच्या कुठल्याही मागण्या मान्य केल्या जात नाहीत. मातंग समाजाच्या न्याय हक्कासाठी, आरक्षणासाठी मातंग समाजाच्या तरुणांनी जिवंत समाधी बीडमध्ये जिवंत समाज जलसमाधी घेतली तरी देखील कुठल्याही राजकीय पक्षाने त्याच्यावर भाष्य केलं नाही. मातंग समाजाचे कुठल्याही व्यक्तीने, कुठल्याही नेत्यांनी प्रश्न सोडवले नसल्यामुळे मातंग समाजा पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये संपूर्ण मातंग समाजाच्या वतीने नकारार्थी मतदान करून ह्या मातंग समाज ह्या निवडणुकीवर बहिष्कार टाकणारे असंच आम्ही प्रसारमाध्यमातून सर्व मातंग समाजाच्या मतदारांना आवाहन करतो आणि त्यांनी सर्वांनी आमच्या हे मत मागण्या मान्य करून सर्वांनी नकारार्थी मतदान करावं, मातंग समाजाची ताकद दाखवावी.
खरं तर मातंग समाज देखील निवडणुकीच्या वोट बँकवर परिणाम करू शकतील असा समाज आहे. त्यामुळे निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मातंग समाजाचा नोटावर मतदान करण्याचा निर्णय पक्षांवर आणि उमेदवारांवर कशा पद्धतीनं परिणाम करू शकतो हेच आता पाहावं लागेल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.